नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची लॉटरी. सरकारी कर्मचारी महागाई भत्त्यामध्ये 50 टक्क्याची वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला. आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेतला सुरू करूया. आता तो दिवस दूर नाही जेव्हा केंद्रीय कर्मचाऱ्यांना दोन भेटवस्तू मिळतील, ज्याची चर्चा जोरात सुरू आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी सरकार DA वाढवणार असल्याचे मानले जात आहे. याशिवाय सरकार फिटमेंट फॅक्टर वाढवण्याचा धक्कादायक निर्णय देखील घेऊ शकते, ज्यामुळे मूळ पगारात मोठी वाढ होण्याची खात्री आहे. सरकार DA मध्ये सुमारे 4% वाढ करणार आहे, ज्याचा फायदा मोठ्या संख्येने कर्मचाऱ्यांना दिसेल. यापूर्वी नोव्हेंबर महिन्यात DA वाढवण्यात आला होता. त्यानंतर सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहे. DA वाढीची अधिकृत घोषणा करण्यात आली नसली तरी मीडिया रिपोर्ट्समध्ये मोठा दावा केला जात आहे. ही एक मोठी भेट असेल. महागाई भत्ता किती वाढणार? मोदी सरकार या 6 माहीमध्ये DA मध्ये 4% वाढ करण्याची घोषणा करू शकते, जे मोठ्या भेटवस्तूसारखे असेल, जे प्रत्येकाचे मन जिंकण्यासाठी पुरेसे आहे. यानंतर DA 50%पर्यंत वाढेल, त्यामुळे मूळ वेतनातही बंपर वाढ होईल. मात्र सध्या कर्मचाऱ्यांना 46% महागाई भत्ता लाभ मिळत आहे. सरकार दर 6 नंतर DA मध्ये वाढ करत असते. त्याचे दर 1 जानेवारी आणि 1 जुलैपासून प्रभावी मानले जातात. त्यात आता वाढ झाली तर 1 जानेवारीपासून त्याची अंमलबजावणी केली जाईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.